एक गरिबातून संघर्ष करून मी हा दुकान माझा व्यवसाय उभा केलेला आहे, मला ते रिकवर करून द्यावा.
बीड जिल्ह्यामध्ये चोरट्यांचं प्रमाण काही केल्या कमी होत नाहीये. जबरी चोरी करणे, डाका घालणे, दरोडा टाकणे किंवा मग गरिबांची मोबाईल शॉपी लुटणे, दिवसेंदिवस या वाढत चाललेल्या चोरींकडे पोलिसांना आता जरब राहिला नाहीये चोरट्यांवर, असंच चित्र दिसून येत आहे. आणि अशीच घटना घडली तेही म्हणजे बीड शहरातील गजबजलेल्या ठिकाणी सुभाष रोड भागात. चोवीस तारखेला रात्री किंवा पंचवीस तारखेच्या पहाटे महादेव आमटे यांची कृष्णा मोबाईल शॉपी आहे आणि तेही ऐन बीड सिटी पोलीस स्टेशन जे जुनं होतं त्याच्याच खाली तळघरात आहे. चोरट्यांनी त्या पहाटे नऊ लाखांचा मोबाईल चोरी केली. त्या संबंधित आपल्यासोबत आहेत शॉपचे मालक महादेव आमटे. काय सांगाल, हा कसा प्रकार झाला होता, काय घडलं सगळं?
सर, सोमवारी पंचवीस तारखेला सकाळी मी आलो दुकान उघडण्याकरता, तेव्हा सकाळी निदर्शनास आलं की शटर थोडं उचकवलेलं आहे. मध्ये येऊन प्रवेश केला, बघितलं तर या दोन्ही कप्यामध्ये एकही मोबाईल त्यांनी ठेवलेला नव्हता. जवळपास नऊ लाख रुपयाचे मोबाईल त्यांनी चोरीस नेलेले आहेत.
काही पोलिसांना वगैरे गुन्हा दाखल वगैरे ह्या सगळ्या झाला, सीसीटीव्ही फुटेज वगैरे काही भेटलंय?
C C T V footage पोलिसांना बाहेरचा भेटला, आपल्या जवळची हार्डडिस्क त्यांनी ती सुद्धा चोरून नेलेली आहे, त्यामुळे आपल्याजवळ डाटा नाही येतो, बट बाहेरच्या दुकानदारचा डाटा त्यांना घेऊन दिलेला आहे आम्ही स्वतःसुद्धा. शीतलकुमार बल्लाळ सर आणि नवनीत काव साहेबांना मी विनंती करेल की एक गरिबातून संघर्ष करून मी हा दुकान माझा व्यवसाय उभा केलेला आहे, मला ते रिकवर करून द्यावा.
ठीक आहे, आपण पाहू शकतो ते सध्या भावनिक झालेले आहेत. याच्याबद्दल जर का सीसीटीव्ही फुटेज वगैरे तुम्ही त्या चोरांना पाहिलं वगैरे असा काही प्रकार झालाय का?
नाही, पाहण्यात नाही आलेले,
सीसीटीव्ही फुटेज वगैरे सगळं एल सी बीला देण्यात आलेलं आहे.
देण्यात आले बाहेरचे कॅमेरे.
ठीक आहे, आपण पाहू शकतो ते भावनिक झालेत आणि पोलिसांना जरब बसली नाहीये चोरांवर, असं हे चित्र दिसून येत आहे. कॅमेरामॅन मुकुंद सोबत मी बालाजी शिंदे, Lokasha TV, Beed.